बुलढाण्याच्या मेहकर तालुक्यातील जानेफळ या परिसरात गाई म्हशी चोरट्यांचा सुळसुळाट सध्या पाहायला मिळतोय. चोरट्यांचा बंदोबस्त करण्याचं पोलिसांसमोर मोठं आव्हान सध्या उभं ठाकलंय. संतप्त पशु पशुपालक शेतकऱ्यांचं police स्टेशन समोर उपोषण सध्या सुरू असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. बुलढाण्यामधून ही आपण बातमी पाहतोय आणि त्या संदर्भातली ही दृश्य, जे संतप्त पशुपालक आहेत त्यांचं हे उपोषण सध्या सुरू आहे.
तक्रार दिल्यानंतर त्यांनी काही कारवाई केली नाही व पंचनामा व्यवस्थित केला नाही. त्यांनी आले घटनास्थळी आणि नुसते चालले गेले. त्याच्यानंतर समोर म्हशी कुठून गेल्या, काय गेल्या, कोण्या गाडीत नेल्या हे पण त्यांनी पाहिलं नाही.
त्यांच्या गोठ्यातील दोन म्हशी या दिनांक पंचवीस सप्टेंबर आणि सव्वीस सप्टेंबरच्या रात्रीच्या दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेलेला आहे. सोबतच संदीप विश्वनाथ नवले यांचीसुद्धा एक म्हैस व एक वगार चोरून नेल्याची त्यांनी तक्रार दिलेली आहे. police स्टेशनला रीतसर कलमान्वये गुन्हा दाखल झालेला आहे. police तपास करत आहेत. त्याच्यामध्ये आम्हाला आजूबाजूचे काही C C T V footage check करणे आणि गोपनीय माहिती काढणे आमचे चालू आहे.